दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. लोकसभा निवडणुकांमध्ये एनडीए आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालं असून केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात सत्ताही स्थापन करण्यात आली. नरेंद्र मोदींसह एनडीएमधील बहात्तर खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षानं मोदींना समर्थन दिलंय. विशेष म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील एकाही खासदाराला मंत्रिपद देण्यात आलं नाही. तरीही विकासाच्या मुद्द्यावरून आपण मोदी सरकारसोबत असल्याचं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. आता शरद पवार यांनीही बारामतीच्या विकासासाठी मोदींचीही मदत घ्यायला मागे पुढे बघणार नाही असं विधान केलंय. बारामती येथे शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये व्यापारी मेळावा पार पडला. यावेळी बोलताना बारामतीच्या विकासासाठी आपण सदैव तत्पर असल्याचं पवार यांनी म्हटलंय. तसेच आज आनंदाचा दिवस आहे असं म्हणत शरद पवारांनी आपल्या भाषणाची सुरुवात केली. दुष्काळी दौऱ्यासाठी मी जेव्हा निघतो तेव्हा पावसाची सुरुवात होते असा माझा अनुभव आहे. हे पावसासाठी चांगले वर्ष आहे, त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळतील. यंदा उत्तर प्रदेश साखर उत्पादनात दोन नंबरला गेलाय. राज्य सरकारनं शहाणपण दाखवलं नाही. महाराष्ट्रात साखरेचं उत्पादन जास्त झालं, पण केंद्र सरकारनं निर्बंध आणले. हे निर्बंध आणू नका असे मी त्यांना सांगितलं होतं. मात्र निवडणूक होईपर्यंत आम्ही तुमचं ऐकणार नाही असं मला सांगण्यात आलं. केंद्र सरकारनं यंदा इथेनॉलला बंदी घातली, त्यामुळे कारखानदारीचं नुकसान झालं. अपेक्षा अशी आहे की हे चित्र आता बदलेल असं म्हणत शरद पवार यांनी महाराष्ट्रातील साखर कारखानदारीवर भाष्य केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.